मालवणमध्ये शिवरायांचा पुतळा कोसळल्यानंतर खासदार Sanjay Raut आक्रमक झालेत. रवींद्र चव्हाणांनी सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाचा राजीनामा द्यावा अशी मागणी त्यांनी केली. श्रेय घेण्याच्या घाईमुळे हे घडल्याचा आरोप राऊतांनी एक्स या सोशल मीडियाच्या हँडलवरून केला. तर शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यानंतर Sanjay Raut आता आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. रवींद्र चव्हाणांनी सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाचा राजीनामा द्यावा अशी मागणी त्यांनी केली. श्रेय घेण्याच्या घाईमुळे हे घडल्याचा आरोप राऊतांनी केला. तर या सगळ्या संदर्भात Sanjay Raut यांनी ट्विट केले, ते आपण पाहूया. हे चित्र मराठी मनाला विचलित करणार आहे. श्रेय घेण्याची घाई, निवडणुकीचं राजकारण आणि राष्ट्रीय कामात खाऊबाजी यामुळेच हे घडलंय. गद्दारांचे दिल्लीश्वर पुतळ्याची प्रतिष्ठापना करतात हे शिवरायांनी देखील झिडकारलंय. सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री, सार्वजनिक बांधकाम मंत्री Ravindra Chavan यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी Sanjay राऊतांनी केली.
Zee चोवीस तास.